श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय आपल्याला का पठण करायला सांगतात, काय एवढा महत्त्वाचा आहे, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती मी आज तुम्हाला खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. थोडीशी माहिती सांगणार आहे, पण ती खूप महत्त्वाची आहे. आणि पुढे व्हिडिओमध्ये हे पण सांगणार आहे की घेवड्याचा वेल महाराजांनी साईदेवाच्या घराच्या तिथल्या उपटला, तो ते ठिकाण कुठे आहे, काय सगळी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अत्री अनुसया पुत्र भगवान श्री दत्तात्रेय म्हणजे गुरुपरंपरेचे मूळपीठ. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रयींचे सामर्थ्यस्थान अखंड विश्वाला त्यांच्या पुण्य पूर्व प्रभावाने अंतर्बाह्य व्यापले आहे. असे शुद्ध भक्तीला पावणारे भक्तांचे श्रद्धास्थान म्हणजे श्री गुरुदेव दत्त. त्यांच्या पूजनाने सौभाग्यप्राप्ती, नामस्मरणाने मनशुद्धी आणि भजनाने भवपाश नाहीसे होतात. त्यांची नितांत भक्ती म्हणजे चारी पुरुषार्थ सिद्धिप्राप्ती, भक्तवत्सल्य. श्री गुरुदेव दत्त आपल्या एकनिष्ठ भक्तांचे कल्याण करण्यासाठी सदैव उभे आहेत, म्हणून तुमच्या हाकेला ते नक्कीच धावून येतील. म्हणून ह्या ग्रंथातील गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे, कारण प्रत्येकाला काही ना काही अडचणी ह्या असतात. त्यामुळे ह्या ग्रंथातील आपल्याला 18वा अध्याय फक्त पठण करायचा आहे. श्री गुरुदेव चरणी श्रद्धा ठेवून, दृढ विश्वास ठेवून भाविकांनी श्री गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय 6 महिन्यांपर्यंत नित्यनेमाने पठण केल्यावर अचानक आलेली संकटे, हितशत्रुपीडा, सांसारिक अडचणी, व्याधी, विकार यांनी होतात. सुख, समाधान, शांती, समृद्धी लाभते. एका ब्राह्मणाच्या घरी महाराज भिक्षा मागण्यासाठी गेले होते, तेव्हा तेथे ते ब्राह्मण घरी नव्हते, त्यांची पत्नी घरी होती. तेव्हा महाराजांनी तिच्याकडे भिक्षा मागितली आणि तिथून जाताना तिच्या अंगणामध्ये जो वेल होता घेवड्याच्या शेंगांचा, तो वेल त्यांनी उपटून टाकला. ते ठिकाण म्हणजेच नरसोबावाडीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर नदीच्या पलीकडच्या तीरावर पूर्वीचे अमरापूर व आत्ताचे औरवाडी हे तिथे स्थित आहे. महाराजांचे स्वयंभू असलेले अस्तित्व या स्थानी कायम आहे. 18वा अध्यायामध्ये जी कथा आहे, घेवड्याचा वेल उपटून टाकलेली ती जी जागा आहे तिथेच मंदिर आहे. अमरापूरमध्ये म्हणतात की उगमस्थान आहे ते. म्हणतात की जो कोणी 18वा अध्याय वाचेल त्याचे दारिद्र्य दूर होते, त्याला लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्या कथेमध्ये पण सांगितले आहे की ब्राह्मणाने आपल्या उदरव्याधीसाठी घेवड्याच्या शेंगांचा वेल लावला होता, कारण त्या ब्राह्मणाची परिस्थिती गरीबच होती हे महाराजांच्या लक्षात आले. कारण महाराज नरसोबाच्या वाडीमध्ये 12 वर्ष राहत होते. एके दिवशी महाराज ब्राह्मणाच्या घरी आले तेव्हा ब्राह्मण घरी नव्हता, त्याची पत्नी घरी होती. तेव्हा ती महाराज तिला म्हणाले की भिक्षा वाढ, तुझ्या घरी जे काही असेल ते वाढ. तेव्हा ती म्हणाली, घेवड्याच्या भाजी म्हणजेच उकडलेल्या शेंगा आहेत, ती तुम्हाला चालेल का? महाराज म्हणाले, हो चालेल, घाल तू भिक्षा. हात धुण्यासाठी बाहेर आले आणि घेवड्याच्या शेंगांचा जो तो वेल होता अंगणामध्ये तो त्यांनी उपटून टाकला आणि तिथून निघून गेले. मग काही काळानंतर ब्राह्मण घरी आला. त्याने ते सर्व पाहिलं आणि त्याच्या पत्नीला विचारलं. तेव्हा तिला असं विचारलं, कोणी केलं हे? तर ती म्हणाली, कोणी संन्यासी आले होते, त्यांनी हे केलं आहे. मी त्यांना भिक्षा घातली आणि त्यांनी तो वेल उपटून टाकून तिथून निघून गेले. तेव्हा ब्राह्मणाच्या लक्षात आलं. तो म्हणाला, महाराजांनी जे केलं ते चांगलंच केलं. तेव्हा तो पत्नीला म्हणाला, आपण वाडीला जाऊ आणि महाराजांची विनवणी करू. तेव्हा महाराज व त्याची पत्नी दोघे पण वाडीला जातात. तेव्हा महाराज ब्राह्मणाला म्हणतात, आजपासून तुझे दारिद्र्य गेलेले आहे, तू आता घरी जा आणि त्या झाडाचं जे मूळ आहे ते खंदून कृष्णा नदीमध्ये विसर्जन कर. लगेच ब्राह्मण आणि त्याची पत्नी घरी आले. कुदळ घेऊन खणत असताना त्याला सुवर्णाने भरलेला हंडा दिसला. हे महाराजांनीच त्यांना दारिद्र्य दूर होण्यासाठी दिलेलं होतं. महाराजांनी त्या ब्राह्मणाला असा आशीर्वाद दिला की तुझं वंश परंपरा, तुमच्या घराण्याला अन्न वस्त्राला भाजी भाकरीला कधीच काही कमी पडणार नाही. ते स्वयंभू स्वरूपात नरसोबाच्या वाडीमध्ये आहेत. असा आशीर्वाद दिल्यानंतर ते स्थान उगम पावलेलं आहे. गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय महाराजांचं मूळ स्थान हे भिक्षेचं तिथे आहे. आता तुम्हाला जर 18वा अध्याय जर पठण करायचा असेल गुरुचरित्र ग्रंथातील, तर पूर्ण ग्रंथाला न हाताळता तुम्हाला फक्त एक पुस्तक मिळतं. साध्या पुस्तकांच्या दुकानामध्ये सुद्धा मिळतं किंवा केंद्रामध्ये सुद्धा मिळतं, कुठेही मिळतं. माझ्याकडे आहे, मी तुम्हाला दाखवते या स्वरूपात. आता तुम्हाला स्क्रीनमध्ये हे उलटे दिसेल, पण श्री गुरुचरित्र 18वा अध्याय हे पुस्तक मिळतं. हे फक्त मला 15 रुपयाला मिळालं आहे. याच्यामध्ये फक्त 18वा अध्याय एकच आहे आणि याला पुस्तकच म्हणतात. मोठा ग्रंथ असतो त्याला ग्रंथ म्हणतात आणि ह्याला पुस्तक म्हणतात. नाहीतर तुम्हाला वाटेल की हे पुस्तक म्हणते, पण ह्याला पुस्तकच म्हणतात. आणि जो 53-54 जो अध्यायांचा ग्रंथ असतो त्याला ग्रंथ म्हणतात. तर आता हे कधी वाचायचं, तर हे तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. अगदी झोपण्याच्या अगोदरसुद्धा वाचू शकता. पण मी सांगेल की संध्याकाळी तुम्ही जेव्हा देवासमोर जेव्हा दिवा लावता तेव्हा तुम्ही हे वाचू शकता. वाचायला अगदी 5 ते 7 मिनटं खूप होतात, पटकन वाचून होतं, काहीच वेळ लागत नाही. आणि कुठून वाचायचं ते सांगते तुम्हाला. पेज नंबर, कारण काही संस्कृत आहे आणि काही मराठी आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही की नेमकं कुठून आपल्याला हे वाचायचं आहे. एक मिनिट दाखवते. पेज नंबर 9 पासून आहे. इथून मी इथं स्टारच्या अशा खुणा केले. नंबर 8 आहे, पेज नंबर 8 आहे. 8 पासून ते 23 पर्यंत आहे. एवढं आपल्याला पर्यंत इथपर्यंत इथपर्यंत हे संस्कृत पण आहे आणि त्याच्या अगोदर मराठी आहे. एवढं आपल्याला वाचायचं आहे. जास्त काही वेळ लागत नाही, पानं छोटी छोटी आहेत त्याच्यामुळे पटकन होतं वाचून. आणि रोज जर तुम्ही वाचायला लागले तर तुम्हाला 5 मिनिटाच्या आतमध्ये सुद्धा होऊन जाईल. एकदा वाचा, खूप छान आहे. पवित्र असा ग्रंथातला हा अध्याय आहे, 14वा आणि 18वा खूप मौल्यवान आहे, अमृतासमान आहे एवढं मी सांगेन. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील. फक्त एवढंच करा, पारायण करायला जर शक्य नसेल किंवा दुसरी कोणती सेवा करायला जर शक्य नसेल महाराजांची, तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 14वा किंवा 18वा हा एकच अध्याय रोजचा पठण करा, तरी पण तुमच्या इच्छा पूर्ण होतील. फक्त मनापासून करा आणि ह्याच्यामध्ये अटी वगैरे काही नाही, ही नित्यसेवासारखं आहे. नॉनव्हेज वगैरे फक्त ज्या दिवशी खाणार आहे तुम्ही तर खाऊन वाचू नका किंवा खायचं असेल तर त्या दिवशी वाचूच नका, हात लावू नका. एवढं पवित्र आपण ठेवलं पाहिजे देवाच्या बाबतीत. एवढं सांगायचं होतं. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.